वरद काका, गाडी शिस्तात घ्या.
शिस्तात घ्या.
भ्या वाटते.
हा? तोंड दाखवा तोंड. आपण ब्लॉग बनवूया.
आज आम्ही सरळ थेट मधून सिंधुदुर्ग किल्ला पाहण्यासाठी
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये.
सिंधुदुर्ग किल्ला पाहण्यासाठी आम्ही तिघ जण मोटरसायकलवरून जात आहोत.
हा, सिंधू
आणि आता सध्याला आम्ही गेटमध्ये आहे. निकम सरांच्या घरी माझा चष्मा राहिला होता. चष्मा आणण्यासाठी आम्ही तिथे गेलो.
बिना चष्म्याचं डोकं काम दिलं झालं त्यांचं.
चष्म्याचं डोकं काम दिला, डोक्यातून फार वेदना येत होत्या. त्यामुळं जाऊन पहिला चष्मा घेऊन आलो. वरद काका, गाडी शिस्तात आणा.
वरद काका, गाडी शिस्तात जाऊ द्या. आणि रस्ता बघा.
हा रस्ता बघा, हा रस्ता पहा. असल्या रस्ता उघडा असल्या रस्त्यातून आम्ही वाट काढत जात आहोत. आणि आपल्या गावात कच्चे रस्ते आणि तिथल्या गावातले रस्ते फार वेगळ्या पद्धतीने आणि कारण वेडीवाकडी वळणे आहेत आणि सह्याद्रीच्या रांगांमध्ये असाच वेडीवाकड्या वळणामधून जात असताना, निसर्ग सौंदर्य पाहत असताना मनाला इतकं प्रसन्न वाटते, छान वाटते, सुंदर वाटते.
वेगळ्या पद्धतीने.
आणि ह्या ठिकाणी बघा, इथे पायपा टाकलेल्या आहेत, प्लास्टिकच्या पायपा टाकलेल्या आहेत आणि पाईपलाईन करण्याचं नियोजन इथं आणि गाडी शिस्तात
चालू आहे. वरद काका, गाडी शिस्तात जा.
हाँ, हमको सिखा रिया है.
नाही घेऊन हेच घेऊन जावी जाऊ का काय किल्ल्यावर?
हा, असं वाटायला लागलंय. कारण तुम्ही गाडी फिरत नाही असं वाटतंय.
वरद काका, मागणं टाकू का आम्ही? काका, जरा न्यात करा. डबल डबल.
दिवस उगवूनी पृथ्वीवर आला, मथुरेला तिघांचा बाजार निघाला.
मथुऱ्याला नाही, सिंधुदुर्गला. आपण आजचा दिसायला लागले आता. ए मावशे, मावशे, मावशी लागले आम्ही
आता गेलेली सुतारवाडी होती. सुतारवाडीमध्ये गेल्यानंतर मी फक्त त्यांना म्हटलं की आम्ही तुमचं पाहुणा, तुम्ही आमचे पाहुणा, आम्हाला आता चहा द्या प्यायला. आम्हाला थंडी वाटायला लागली. आणि आम्हाला त्यांनी चहा करून दिला.
वाळा चहा दिला.
विचारा, काय विचारायचं?
कणकवली, कणकवली.
सिंधुदुर्ग जायचं आहे मला, सिंधुदुर्ग.
तिकडून का?
त्या रस्त्याला आहे. हा, चला जाऊ दे. तिथनं जाते की पुढनं जाते? ए बाळ.
तिथनं जाणार ना, जवळ आहे ना इथून.
<laughs>
20 किलोमीटर आलं का?
किती? हा.
हे बघा, बायका आणि मसर, बायका आणि मसर.
केसामध्ये गजरा.
सगळ्या सगळ्या आवड गजरा. ए मामा, कुठं आहे? खंडेरायाच्या लग्नाला बाय बाय. बानू नवरी नटली, नवरी नटली, काळूबाई सुतारी फुटली.
चांगली कोणाची बायको असली तर बायको पळवणार.
बायको बायको पळवणार रे, बायको पळवणार.
केली शी. त्यामुळे तर त्यांनी तेच केले. मुंबई गोवा मार्ग, या मार्गावरती आहोत आणि इथून पुढे आपल्याला जायचं आहे ते कणकवलीमध्ये आणि कणकवलीमधून परत सिंधुदुर्ग, मालवण या ठिकाणी जायचं आहे. आणि मालवणमध्ये गेल्यानंतर परत सिंधुदुर्गला जाऊन आपण सिंधुदुर्ग हा किल्ला पाहण्यासाठी समुद्रातून पलीकडे जायचं आहे, पोहून जायचं आहे.
गाडी तापल्या जाम.
कुठलं गाव आहे रे?
कार्यालय ग्रामपंचायत वरची.
गुरामवाडी.
वरची गुरामवाडी.
मग खालची गुरामवाडी कुठं आहे? खालची कुठं आहे काय माहित काय पुढं.
गावाचं नाव डेंजरच आहे, वरची गुरामवाडी.
आता पुढं पुढं खालची लागते वाटतं. गाडीला जर आता सायलेन्सर असतं नाही, एवढं वाईट ठोकं टाकली असती गाडीनं.
हा.
ओके.
होय की मग.
ए,
ओय, कुठं आडवं यायला?
काय मानकोट काढून.
अशा तऱ्हेने आम्ही
अशा तऱ्हेने आम्ही मालवणमध्ये दाखल झालेलो आहोत.
आपण गाडी घेऊन यायला.
झाड बघ कसलं दिसतंय.
गाडी कुठली आहे रे? तिकडे आहे पुढं.
कधी लागलं होय आता? मी काय करायचं? इकडे इकडे बघू बघू. हो महाराज, महाराज, इकडे बघू. बघू ती बोट. हा, इथं कसलं झाली.
हा, एक 4 दिवस गुरुवारी
त्याला झोंबू नका.
चालतंय, उद्या आता काय संध्याकाळी 7 वाजता बाहेर पडायचं.
अरे तुझ्या तू आणलायस तू टीलर.
धर हे ठेव इधर.
फायनली आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
सकाळी तिथं आंघोळ करण्याची तिथे गेला पाहिजे.
वर्ध्या मोबाईल जो आला आहे. भैरूजी महाराज की जय म्हणायचं आणि घालायलाच लागतंय काय कंपल्सरी? होतही नाही आज.
मला किती.
म्हणा की त्याला खड्ड बघ म्हणा त्या ड्रायव्हरला. अरे बुवा कुठे गेला आपला?
बुवा पाहिजे ना दादा.
आयला कस हो इथं आहे.
होय बुवा, ठेवा फोन जरा.
ठेवा की आता, चला की त्याच्या माग.
हो का की नाही?
आपण व्हिडिओ दाखवू पण परत व्हिडिओ कॉल काय धावताय, काय दिसत बी नसेल, रेंज नाही तर काय नाही.
किल्ला किल्ला
मी एक असं ह्याला बघितलाय, युट्यूबला व्हिडिओ बघितला होता, पाणी थटून थटून दगड झिजल्यात.
हा.
त्याला ते दगड चिकटवायला जे मटेरियल वापरलंय ते आहे असं.
ते नाही, ते आहे राहिलेले.
कसली मटेरियल वापरलं असेल ते.
पण विचार करा त्या काळी महाराजांनी एवढं केलं, समुद्रात बांधलाय.
उघडे बघा, त्याची 5 लाख रुपये पडतील.
आता फोटो काढून पाठवतो हा. याला ढकलत नाही यार जाताना.
हॅलो
माझं आता माझ्यानंतर तुझं.
अर्ध्या कसलं डेंजर आहे रे.
मारुती मंदिर.
जय बजरंगबली,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. अरे तोप बघा
थांबा, एंट्री तिकीट आहे हो. तिकीट आहे सर, एंट्री तिकीट आहे हो. थांबा जरा.
कुठं.
तिकीट आहे का काढायची? थांबा, कामगार त्यांच्या माणूस हिला बरोबर इलं दुकानातून बाहेर. ओ थांबा जरा, एंट्री तिकीट आहे. थांबा, तिकीट आहे काढायची. किती जण आहात?
काय
हा फोटो काढा आणि 35 रुपये द्या.
7 7
किती जण आहात? ग्रामपंचायतीचं पर्यटन कर आहे, 5 रुपये पर पर्सन.
बेकारीच म्हणायची की जायला.
आता पुढं कोण मागितला की त्याला मारतोच बघ तिथं. त्याच्यामध्ये
हे श्री शंभू महादेवांचे मंदिर आहे. कुठलाही पार्क अथवा गार्डन नाही. कोणते अथवा बूट घालून मंदिरात आढळल्यास त्याचे पाय बाजूला आणि माळ सदर व्यक्तीच्या गळ्यात घालून.
पूजा ये.
वरून नाही काय नाही. सरकार बघू जरा काय काय देत दादा, जरा बघू बघू जरा. अरे जायला पाणी रे लेका खाली पाणी.
विहीर आहे.
मग भुयार मार्ग आहे बघा, तो भुयार आहे ना.
नाही तेवढं मध्ये.
रामकृष्ण हरी.
ए कावळ्यानो, आता आम्ही डोम कावळा, तू काय मध्ये आज
अला काय डेंजर दिसते नजारा आहेत ना.
आज निघालो वापस.
जय.
ए उम्या, हळू चालू.
सारखंच पडा लागले, काय भानगड?
शिवनेरीला गेले मग.
आई घे. आयला काय वाईट लाटा येते त्या.
आणि एवढं सगळं असून किती लेवल मध्ये येते ते आयला.
आणि आत्ताच
आता हे कुठल्या याला जमायचं पण नाही.
आताच
त्यांना मशीनने कोरून द्यायला लागतं बघ.
<laughs> शी बुरुज इथं असं काय नजर ठेवून बघत होती आपलं मावळ.
तोप असायची त्यात रे.
इथं तोपा असायचे ना हो. तोपांसाठी जागा होती त्यावेळेस. कोण असेल इंजिनियर?
पडायचं नाही ते.
10 पेढ्या. अरे ही चंद्र सूर्य असंपर्यंत राहणार आहे.
कुठल्या ना कुठल्या या दगडाला महाराजांचा पाय बी लागला असता. महाराज टेकून बिकून थांबले असते. ए.
हे चला की वर.
ए, ए, बाबो.
काय?
ए, इथनं नाही, तर. अरे आत याय असं हे.
काय आहे?
हा. खाली कुठे जातोय? जोरात कोणतर गेला म्हणजे पडतोय. ए, नाही ते लाड करू नको, तिकडं आत नाही यायचं.
हम्म. कसला आहे रे योग. इथनं महाराजांचं मावळ कसं नजर ठेवत असेल हा?
खाली जा किती?
हा, 61 61. तर आमचा कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.